नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, सतत सव्वीस तारखेपासून, सव्वीस जून पासून पाऊस, रिमझिम पाऊस चालू आहे, ठोकावर ठोक चालू आहे. शेतकऱ्याच्या लायक पाणी चालू आहे मित्र. शेतकऱ्याचा माल, मालाच्या लायक पाणी चालू आहे पिकावर, शेतकऱ्याच्या पिकावर. म्हणून सध्या शेतकरी समाधान व्यक्त करत आहे. तरी आता हा पावसामुळे शेतकरी त्याला काय म्हणतात आपण, समाधानी झालेले आहेत आणि काही टोपटाप करायचं काम पडून राहिलेलं आहे शेतकऱ्यांना. टोपटाप त्यांची सु- चालू आहे आणि टोपलेले बियाणं सुद्धा उगवत आहे. त्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करत आहे. आणि हा ज्या हवामानाचा अंदाज दिसत आहे आपल्याला, आपल्या इकडे तरी पाऊस कमी आहे हो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये, बुलढाणा, आपल्या विदर्भामध्ये पाऊस कमी आहे. बाकी नाशिक, औरंगाबाद, मुंबई या बाकी ठिकाणी भा- पूर्ण भारतामध्ये भयंकर मुसळधार पाऊस चालू आहे. आणि सहा तारखेपर्यंत पावसाचा अंदाज दाखवलेला आहे. सहा तारखेपर्यंत, येणाऱ्या सहा पर्यंत, सहा जुलैपर्यंत. आणि मुसळधार पाऊस शुक्रवारी आणि परवाच्या दिवशी विदर्भामध्ये अमरावती, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस, विजाच्या कडकडामध्ये पाऊस होणार आहे असा हवामानाचा अंदाज आहे मित्र. सध्या या पावसामुळे शेतकरी सुकावून गेलेला आहे, आमचा हरकतून गेलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, Digras, यवतमाळ, महाराष्ट्र.